नमस्कार, माझे नाव वैभव सोमनाथ लोखंडे. अ, दीड एकराचा थॉम्सन सीडलेसचा प्लॉट आहे. अ, या प्लॉटसाठी ग्रेप मास्टरचं शेड्यूल पूर्णपणे यूज केलेलं आहे. पूर्णपणे हार्वेस्टिंगच्या उंबरट्यावर येऊन प्लॉट पोहोचलेला आहे. योग्य ते नियोजन आपल्याला ग्रेप मास्टरची टीम आपल्याला पाठवत असते. कारण मी गेल्या पाच ते सहा वर्षापासून ग्रेप मास्टर ॲपचा वापर करतो. अतिशय सुंदर रिझल्ट मला ग्रेप मास्टर ॲपच्या मार्फत भेटलेले आहे. पुरेपूर अ, वापर केल्यास आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट भेटतात. नमस्कार, माझे नाव वैभव सोमनाथ लोखंडे, राहणार पंचकिशोर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट सत्त्याऐंशी झिरो पाच एकोणतीस. माझा हा अ, दीड एकराचा थॉम्सन सीडलेसचा प्लॉट आहे. मी या प्लॉटसाठी ग्रेप मास्टरचं शेड्यूल पूर्णपणे यूज केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की किती सुंदर प्लॉट तयार झालेला आहे. आज पूर्णपणे हार्वेस्टिंगच्या उंबरट्यावर येऊन प्लॉट पोहोचलेला आहे. तुम्ही ग्रेप मास्टर ॲपचा वापर जरूर करावा, कारण जे खत नियोजन असतं किंवा स्प्रे शेड्यूल असतात त्याचं योग्य ते नियोजन आपल्याला ग्रेप मास्टरची टीम आपल्याला पाठवत असते. परत रेसिड्यू मॅनेजमेंटच्या दृष्टीनं पण आपल्याला विचार करावा लागत नाही जास्त आणि पूर्ण रेसिड्यू फ्री त्यांचा शेड्यूल असतं. स्प्रे शेड्यूल आणि खत नियोजन हे त्यांचं एकदम परिपूर्ण शेड्यूल आत्तापर्यंत मला वाटलेलं आहे. कारण मी गेल्या पाच ते सहा वर्षापासून ग्रेप मास्टर ॲपचा वापर करतो. अतिशय सुंदर रिझल्ट मला ग्रेप मास्टर ॲपच्या मार्फत भेटलेले आहे. ग्रेप मास्टर ॲपमुळे माझा कमीत कमी पंधरा ते वीस टक्के खर्च हा कमी झालेला आहे आणि योग्य नियोजन आणि अडचणीच्या काळामध्ये याला त्याला कॉल करण्यापेक्षा आपल्याला डायरेक्ट ॲपमधून प्रश्न विचारल्यावरती विचार तुम्ही सांगतो आम्ही या विंडोमधून प्रश्न विचारल्यानंतर लगेच तत्काळ आपल्याला ग्रेप मास्टरची तज्ज्ञ टीम असेल किंवा नाही टीमच्या मार्फत नाही बोलणं झालं, डायरेक्ट सरांनाही कॉल करून आपण तत्काळ उत्तर भेटू शकतो किंवा आपल्याला नियोजन मिळू शकतं.
तसं अडचणीच्या काळामध्ये आपण ग्रेप मास्टरचा पुरेपूर वापर केल्यास आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट भेटतात. Grape master ॲप हे अतिशय कमी खर्चामध्ये आहे. आपण बघतो एखादी अडचण आल्यावरती एखादा स्प्रे जर चुकीचा गेला तर कमीत कमी द्राक्ष बागेचा एक स्प्रे घेण्यासाठी क्रिटिकल कंडिशनमध्ये तीन ते चार हजाराचा आपल्याला खर्च करावा लागतो. त्यापेक्षा आपण वर्षभरासाठी जर हे ॲप डाउनलोड केलं तर आपल्याला वर्षभरासाठी तीन हजार रुपये खर्च हा त्यांच्या ॲपचा आहे. पण तीन हजार रुपये आपले हे एकदाच जाणार आहे. पण स्प्रेचं शेड्यूल जर चुकलं तर आपण जे स्प्रे मारतो ते आपले पूर्ण व्यर्थ जातात आणि आपला नुकसानही होतं. जे स्टे प्रॉपर स्टेजला जो स्प्रे गेला पाहिजे तो स्प्रे जात नाही आणि त्याच्यानंतर आपला आर्थिक दृष्ट्याही पण मागे येतो. त्याच्यामुळं ग्रेप मास्टर ॲपच्या मार्फत जर आपण पूर्ण शेड्यूल वापरलं तर योग्य ते नियोजन भेटेल आपल्याला आणि खतांचं व्यवस्थापन भेटेल, रेसिड्यू मॅनेजमेंट असेल, सगळ्या गोष्टी तत्काळ भेटतील. मलाही पण ह्याच प्लॉटमध्ये बंच व्हेरिएशन किंवा मनी व्हेरिएशनचा प्रॉब्लेम येत होता, पण गेल्या सहा वर्षापासून माझा हा प्लॉट दरवर्षी एक्सपोर्टसाठी हार्वेस्टिंग केला जातो. दरवर्षी या प्लॉटमध्ये मला कमीत कमी अकरा ते बारा टनाचं ॲव्हरेज हे भेटतं. मी ग्रेप मास्टरचं शेड्यूल वापरतोय, तुम्ही पण वापरा. खूप अतिशय सुंदर माहिती भेटते किंवा तज्ज्ञ टीमशी आपलं का कंटिन्यू संपर्क चालू राहतो. त्याच्यामुळं आपल्याला अजूनही त नॉलेज भेटतं किंवा जे शेड्यूल राहतं त्या शेड्यूलमध्ये त्या कोणत्या औषधामध्ये काय कंटेन आहे, काय कशाबरोबर मिक्स केलं पाहिजे, काय केलं पाहिजे याचंही आपल्याला पुरेपूर नॉलेज भेटतं. त्यामुळे तुम्हीही शेतकरी बांधवांना तुम्हालाही मी पुरेपूर आव्हान करतो की तुम्ही नक्कीच एकदा ग्रेप मास्टर ॲप एकदा वापरून बघा. तुमच्याकडे दहा बारा एकर क्षेत्र असेल पण तुम्ही पण एकदा वापरा. मी माझ्याकडे आज कमीत कमी पंधरा एकर क्षेत्र आहे. मी पूर्ण पूर्णच्या पूर्ण पंधरा एकरवरती ग्रेप मास्टरचा दुसरा कोणताही सल्ला घेत नाही, पण ग्रेप मास्टरचा पुरेपूर सल्ला सल्ला घेतो. माझ्याकडे थॉम्सन सीडलेस असेल, नानासाहेब पर्पल असेल, मामा जम्बो असेल, परत सुधाकर सीडलेस असेल, एस एस एन असेल, या सगळ्या व्हरायट्यावरती मी ग्रेप मास्टरचं शेड्यूलचा पुरेपूर वापर करतो आणि तुम्ही पण करा. अतिशय सुंदर रिझल्ट आहे ग्रेप मास्टरचे आणि मी खरोखर ग्रेप मास्टरचे आभार मानतो की त्यांनी मला गेल्या सहा वर्षापासून मी त्यांचं मार्गदर्शन घेतोय आणि ते मला पूर्णपणे मार्गदर्शन करतात. त्यांची तज्ज्ञ टीम सर असतील, ते स्वतः माझ्याकडे फील्ड व्हिजिट मारता, सगळ्या गोष्टी करता. याबद्दल मी ग्रेप मास्टरचा आभारी आहे आणि तुम्ही पण शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला नक्की आवाहन करतो की तुम्ही हे ॲप वापरा. धन्यवाद.